shri swami samarth. श्री कृष्णाची आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जय देव जय देव. चरण कमल ज्याचे अति सुकुमार, ध्वज वज्रांकुश ब्रिदांचे तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जय देव जय देव. नाभी कमली ज्याचे ब्रह्मयाचे स्थान, हृदय पदक शोभे श्रीवत्स लांछन, जय देव जय देव. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जय देव जय देव. मुख कमल पाहता सूर्याच्या कोटी, मोहिले मानस कोंदिले दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जय देव जय देव. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, तेणे तेजे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जय देव जय देव. एका जनार्दनी देखिले रूप, रूप पाहो जाता झाले तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, जय देव जय देव. श्रीकृष्णार्पणमस्तु. shri swami samarth.